पालघर जिल्हा परिषद केंद्र शाळा पारगाव येथील सभागृह, कृषी आणि पशुसंवर्धन विभाग, पंचायत समिती, जिल्हा परिषद पालघर यांच्या विद्यमानं प्रगतशील शेतकऱ्यांना पशुसंवर्धन विषयाचं अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे स्वच्छ दुग्धोत्पादन, शेळीपालन, कुक्कुटपालन प्रशिक्षण घेण्यासाठी तज्ज्ञ पशुवैद्यकीय कृषी अधिकारी आणि मान्यवरांकडून विविध विषयां मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी शेकडोंच्या संख्येनं लाभार्थी लाभ घेण्यासाठी आलेले आहेत. माननीय संदीप दुंदू पावडे, सभापती, कृषी पशुसंवर्धन आणि दुग्धशाळा समिती यांनी सेंद्रिय शेती आणि पशुपालन या विषयावर मार्गदर्शन केलं. तर माननीय मनीषा निमकर, समाज कल्याण सभापती यांनी समाज कल्याण आणि पशुसंवर्धन विभागाच्या योजनांची माहिती दिली. तर विनया पाटील, सदस्या यांनी पशुपालन करणे शेतकरी यांनी पशुपालनबद्दल सविस्तर माहिती दिली आणि मिळणारा लाभ याबाबत माहिती दिली. डॉक्टर भुवनेश्वर बोरकर, पालघर जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांनी दुग्ध व्यवसायासाठी मार्गदर्शन केलं. डॉक्टर राहुल संखे यांनी पशुसंवर्धन विभागाच्या योजनांची माहिती सांगितली. स्मिता पाटील, कृषी अधिकारी, पंचायत समिती पालघर यांनी विविध आधुनिक कृषी यंत्र शेतकऱ्यांना पाहण्यासाठी उपलब्ध करून ठेवले होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महेश काणी, ग्रामसेवक पारगाव, अंकुश जाबर, सरपंच, वैभवी पाटील, उपसरपंच पारगाव, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य यांनी जबाबदारी घेऊन स्वतः उपस्थित राहून सहकारी यांच्या मदतीनं यशस्वी केला. तसेच दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर सोनिया चौधरी यांनी पी पी आर लसीकरण कार्यक्रम आयोजित केलं असून या कार्यक्रमामध्ये शेळीपालन, गोचीड निर्मूलन, वंध्यत्व निवारण याविषयी तज्ज्ञ मार्गदर्शक मार्गदर्शन करणार आहेत आणि उपस्थित प्रशिक्षणार्थी पशुपालन करते यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्राचं वाटप होणार आहे.